सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस असून या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण पूर्णपणे तापले आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असून शेवटच्या दिवशी प्रचाराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सकाळपासूनच विविध पक्षांचे उमेदवार रस्त्यावर उतरून प्रचार करताना दिसून येत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक वीसचे अधिकृत उमेदवार मोहसिन शेख उर्फ नेता यांनी सकाळी लवकरच होम टू होम प्रचाराला सुरुवात केली. थेट नागरिकांच्या दारात जाऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचना जाणून घेतल्या. हा प्रचार साईनाथ नगर, लोकमान्य नगर, आंबेडकर नगर, ब्रह्मदेव नगर आणि अभियंता नगर या भागात करण्यात आला. प्रचारादरम्यान मोहसिन शेख यांनी स्थानिक पातळीवरील पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य सुविधा तसेच युवकांसाठी रोजगार व महिलांसाठी मूलभूत सुविधांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या माध्यमातून प्रभागातील विकास कामांना गती देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या होम टू होम प्रचाराला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळाला. अनेक नागरिकांनी आपले प्रश्न मोकळेपणाने मांडले, तर काही ठिकाणी महिलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोहसिन शेख यांच्या प्रचाराचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. थेट संवादामुळे उमेदवार आणि मतदार यांच्यातील विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. शेवटच्या दिवशी झालेल्या या सकाळच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक वीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या प्रचाराला अधिकच बळ मिळाले असून निवडणुकीच्या निकालाबाबत उत्सुकता वाढली आहे. आता मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.